तळोदा शहरापासून तीन किलोमीटर असलेले भवर गावाच्या पुढे रस्त्यावर परिवहन महामंडळाची एस टी बस पलटी झाल्याने मोठा अपघात झाला. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी या बसने प्रवास करणाऱ्या विद्यार्थिनी जखमी झाल्या आहेत. सोमावल, वालेरी, गणेश बुधावलकडून भवर रस्त्यावरून तळोद्याच्या दिशेने ही बस विद्यार्थ्यांनी भरलेली होती. तळोदा येथे महाविद्यालय, विद्यालयात शिक्षणासाठी रोज सकाळी विद्यार्थिनी या बसने प्रवास करीत असतात. अचानक चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या बाजूला पलटी झाली. क्षणात बस पलटी होताच विद्यार्थिनींनी आरडाओरडा सुरू केली. भवर गावाचे सरपंच शिंगा पाडवी व ग्रामस्थ मदतीसाठी धावून गेले. सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र पस्तीस ते चाळीस विद्यार्थिनी यात जखमी झाल्या आहेत. त्यापैकी पाच जणांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. जखमींना उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे दाखल करण्यात आले आहे. आमदार राजेश पाडवी यांना अपघाताची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. उपजिल्हा रुग्णालय येथे जखमींना ताबडतोब उपचार सुरू करण्याच्या सूचना देण्यात आल्या. आमदार राजेश पाडवी यांनी जखमींना रुग्णालयात त्वरित पोहोचविण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत सर्वांना उपचारासाठी वेळीच मदत करत माणुसकीचे दर्शन घडविले. अपघाताची बातमी शाळा, महाविद्यालयांना मिळताच गुरुजनांचे मन हेलावून गेले. घटनास्थळी आमदार राजेश पाडवी यांच्यासह शहराध्यक्ष गौरव वाणी, किरण सूर्यवंशी, योगेश मराठे, आगार प्रमुख मोरे धावून गेले. एकशे आठ क्रमांक रुग्णवाहिकेचे पायलट कल्पेश पावरा यांनी जखमींना रुग्णालयात दाखल केले. डॉक्टर विजय पाटील यांच्या पथकाकडून जखमींवर उपचार सुरू आहेत. SK Public Voice न्यूजसाठी तळोदा प्रतिनिधी वशीम कुरेशी यांचा स्पेशल रिपोर्ट.